छत्रपती शिवाजी महाराजांबाबत प्रामुख्यानं फक्त तीन गोष्टी सांगितल्या जातात. अफजल खानाचा कोथळा, शाहिस्ते खानाची बोटे आणि आग्र्याहून सुटका. पण मला भावलेले छत्रपती शिवाजी महाराज अनेक अंगानं समजून घ्यावेसे वाटतील. आपल्या आईला जिजाऊ मासाहेबांना सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक क्रांती करणारे होते. विनाकारण व विना मोबदला झाड तोडल्यास नवीन झाड लावून जगवण्याची शिक्षा देणारे पर्यावरण रक्षक होते. सर्व जाती धर्मातल्या मावळ्यांना समान न्याय देत सामाजिक क्रांतीचा पाया रचणारे राजे. साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवरायांनी सुरू केलेली शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आहे. जलतज्ञ राजे शिवराय. मुहूर्त न पाहता अशुभ मानल्या गेलेल्या अमावस्येच्या रात्री सर्व लढाया करून त्या सर्वच्या सर्व लढाया जिंकून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे चिकित्सक राजे. साडेतीनशे वर्षांपूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना अभेद्य असे शंभराहून अधिक गडकिल्ल्यांचे निर्माते उत्तम अभियंते राजे. संपूर्ण विश्वात फक्त छत्रपती शिवरायांच्या दरबारातच मनोरंजनासाठी कोणतीही स्त्री नर्तिका नाचवली गेली नाही की मद्याचे प्यालेही रिचवले गेले नाहीत. खऱ्या अर्थानं ते लोकराजे होते, कारण ते धर्मजातीच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचे स्वप्न पाहत होते. हीच खरी शिवशाही होती. जय शिवराय.